नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे हे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण जाणून घेणार आहोत अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजे रविवार काय कांद्याचे बाजारभाव होते. बऱ्याचशा कांद्याच्या बाजारपेठा ह्या रविवारी बंद असतात, परंतु महाराष्ट्रातील काही मोजक्या बाजारपेठा आहेत त्या रविवारी देखील चालू असतात. त्याचे आपण बाजारभाव जाणून घेणार आहोत. आळेफाटा आळेफाटाला काल साधारण जो जास्तीत जास्त भाव मिळालेला आहे सुपर गोळा कांद्याला सदोतीसशे ते अडतीसशे रुपये मिळालेला आहे. सो चांगले दिवस आलेले आहेत कांद्याला असं म्हण म्हणायला वावगं ठरणार नाही, परंतु हे जो मोमेंटम आहे तो असं परत कंटिन्यू राहायला पाहिजे अशी मी आशा व्यक्त करतो. आणि जो कमीत कमी गोल्टा कांद्याला पण देखील जो भाव मिळालेला आहे तो देखील साधारण तीन हजार ते एकतीसशे रुपयेपर्यंत मिळालेला आहे. आणि जर तुम्ही लासलगावला गेलात तर लासलगावला अकरा तारखेचा जो रेट होता तो साधारण एकशे आठ ट्रॅक्टर एकशे बावीस म्हणजे जवळजवळ चौदा पिकअप आल्या होत्या. आणि किमान दर जो आहे तो अठराशे रुपये, कमाल जो आहे तो छत्तीसशे एकावन्न रुपये आणि ॲव्हरेज जो आहे तो चौतीसशे पन्नास रुपये काल लासलगाव मार्केटला कांद्याला भाव होता. आणि जर तुम्ही पारनेरला गेलात अहमदनगर साईडला तो देखील भाव साधारण पस्तीसशे ते सदोतीसशे चांगला माल का जो आहे तो कांद्याचा काल लिलावामध्ये गेलेला आहे. आणि मंचरला जर तुम्ही गेलात तर तो तिथे दहा रुपये के जीप्रमाणे पिशवीप्रमाणे भाव विकला जातो. तिथे पण देखील तीनशे नव्वद ते चारशे रुपये म्हणजे साधारण एकोणचाळीसशे ते चार हजार रुपये क्विंटल जो आहे तो भाव काल कांद्याला मिळालेला आहे. तो एक खूपच चांगला भाव म्हणता येईल आपल्याला. आणि त्यानंतर जर तुम्ही पुढे जुन्नरला गेलात, जुन्नरला देखील जो रेंज होता ते साधारण जुन्नरला सर्वात जास्त चांगला रेंज मिळालेली दिसते काल, ते साधारण चारशे ते चारशे अकरा रुपये म्हणजे जवळजवळ चार हजार ते चार हजार शंभर रुपयापर्यंत देखील काल कांदा तिथे जास्तीत जास्त गेलेला आहे. आणि सो आपण जर ओव्हरऑल विचार केला मित्रांनो तर चांगला भाव मिळतो आहे शेतकऱ्यांना. सो माझी रिक्वेस्ट आहे शेतकऱ्यांना, तुम्ही टप्प्याटप्प्याने कांदा विकायला काही हरकत नाही असं माझं मत आहे. कारण की तो जो कांदा आहे तो आता बरंचसा क त्याचं वजन आणि घड देखील होत असते. सो जर तुम्हाला काही फायदा होत असेल तर तुम्ही त्या जसं तुमची कांद्याची क्वालिटी असेल आणि जसं तो किती दिवस टिकेल त्याप्रमाणे तो विचार करून तुम्ही आता निर्णय घ्यायला हरकत नाही असं माझं मत आहे. आणि हे माझं वैयक्तिक मत आहे, तुम्ही निर्णय तुमचा सर्वस्वी अर्थात तुमचा राहील. आणि दुसरी गोष्ट, जो पावसाचा जो कंटिन्यू पूर्ण महाराष्ट्रभर होता, जर तुम्ही पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र बघितलं तर उत्तर महाराष्ट्रात एक साधारण थोडीशी उघडीप आलेली दिसते, कंटिन्यू नाही आहे उघडीप, पण एक साधारण जी शेतकऱ्यांची जी अंतर्गत मशागतीची जी कार्य कामं आहेत, जसं काही काही फवारणी आहे, आळी आली असेल तर ती तुम्ही आता करू शकतात, परंतु पण पूर्ण असं ऊन काही येत नाही आहे. सो ही परिस्थिती देखील पावसाची मी तुम्हाला अपडेट केलेली आहे. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. या व्हिडिओला जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. माझ्या चॅनलला जर कोणी तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आणि तुमच्या शेतकरी बांधव मित्रांना जे असतील तर त्यांना देखील आपल्या चॅनलविषयी माहिती द्या आणि आपल्या परिवाराचा त्यांना भाग होण्यासाठी सांगा, जेणेकरून त्यांना देखील आपण जे व्हिडिओचे अपडेट देत असतो मा माध्यमातून जे कांद्याचे भाव म्हणा किंवा फुल फुलांचे भाव म्हणा आणि वन्स इन अ वीक आपण आठवड्यातून एकदा प्रत्यक्ष बाजारपेठेत जाऊन पण लाईव्ह लिलाव तुम्हाला दाखवत असतो. या सर्व गोष्टी त्यांना घरबसल्या बघायला मिळतील. आणि लवकरच आपल्या चॅनलवर जे भारत दिगोळे सर आहेत, कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष, महाराष्ट्राचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष, त्यांची आपल्याला इंटरव्ह्यू आपल्याला घ्यायची आहे. त्यांचे जे आता सध्या कांद्याचे धोरण आहे, सरकारचं जे धोरण घेतलेलं आहे, नंतर दुसरी गोष्ट जी महाबँक आलेली आहे कांद्याची ती आहे, नंतर निर्यात बंदी आहे, या अशा महत्त्वाच्या मुद्द्यांवर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, त्यांचे मतं जाणून घेणार आहोत. सो तुम्ही नक्कीच आपल्या व्हिडिओ जे आहेत डेली बघत राहा. लवकरात लवकर तुम्हाला हा जो आहे त्यांचा व्हिडिओ हा आठवड्यात येईल अशी मी आशा करतो आणि इथेच थांबतो. पुन्हा भेटूया सकाळी सात वाजता उद्या. धन्यवाद.